विविध विभागांच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आपापल्या अखत्यारीतील जबाबदाऱ्या वेळेत पूर्ण कराव्यात. आमदार रमेश बोरनारे. शनिदेवगाव सप्तक्रोशी 178व्या सप्ताहस्थळी नियोजन आढावा बैठक संपन्न. सप्ताहाचं पूर्वतयारीसाठी आपल्या हातात फार थोडा कालावधी असून महावितरण, सार्वजनिक बांधकाम विभागासह अन्य विभागानं आपापल्या अखत्यारीत सुचवलेली कामं तातडीनं सुरू करण्याच्या सूचना शनिदेवगाव सप्तक्रोशी येथे होणाऱ्या 178व्या योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज 178व्या अखंड हरिणाम सप्ताहस्थळी संपन्न नियोजन आढावा बैठकीत उपस्थित विविध विभागांच्या अधिकाऱ्यांना देण्यात आल्या. आमदार रमेश बोरनारे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या नियोजन आढावा बैठकीस वैजापूर गंगापूर उपविभागीय अधिकारी जराड, वैजापूर तहसीलदार सावंत, वीरगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शंकर वाघमोडे, महावितरणचे सह अभियंता पांडव, पंचायत समिती पाणी पुरवठा विभाग सह अभियंता वारद, गट विकास अधिकारी वेणीकर, शिक्षण विभाग हेमंत उशीर यांच्यासह विविध विभागांच्या उपस्थित अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना आमदार बोरनारे पुढे म्हणाले की सर्वप्रथम पहिलं काम आहे महावितरण विभागाचं. निव्वळ रोहित्र बसवून चालणार तर सप्ताहस्थळी 15 ते 20 विजेचे खांब बसवावे लागतील. खाजगी कॉन्ट्रॅक्टर मार्फत तातडीनं काम मार्गी लावावं. दुसरं महत्वाचं रस्त्यांची कामं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचं आहे. पीरवाडी ते नेवरगाव, पीरवाडी ते चेंडूफळ रस्ता, विलासबाग फार्म पर्यंत, जुने बाजारठाण ते नवे बाजारठाण, नवे बाजारठाण राम दरबार आश्रम मार्गे देवगाव रस्ता पर्यंत, शनी देवगाव ते जुना कमालपूर बंधारा रस्ता असे सप्ताह स्थळांकडे येणारे अंतर्गत रस्त्यांची कामं सुचविण्यात आली आहेत. परिसरातील जिल्हा परिषद आरोग्य केंद्राच्या प्रमुखांनी चोख आणि काळजीपूर्वक व्यवस्था ठेवण्यात यावी आणि पंचायत समिती जीप शिक्षण विभागास परिसरातील प्राथमिक शाळा आणि खाजगी शिक्षण संस्थेंना पत्र देऊन विद्यार्थ्यांचं सप्ताह काळात स्वयंसेवा करण्याचे वार वेळापत्रक द्यावं, अशा विविध सूचनांचं पालन करावं. या बैठकीस सप्ताह कमिटीचे उपाध्यक्ष हरिशरणगिरी महाराज, संदीपान महाराज, योगेंद्रगिरी महाराज, सरलाबेट विश्वस्त मधुकर महाराज यांच्यासह सप्तकृषी सप्ताह कमिटी गावोगावचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.